नाव सोम आहे. मी इयत्ता दुसरी वर्गात शिकतो. आज एकोणीसशे फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही ते शांतपणाने ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते. त्यांचा जन्म एकोणीसशे सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व त्यांच्या वडिलांचे नाव शिवाजीराजे भोसले असे होते व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय.
नमस्कार, माझे नाव वेदांत आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. सर्वप्रथम मी रय मी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व लोककल्याण राजा होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवित आहे. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.
माझे नाव प्रणव आहे. माझा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव आहे. आ- आ- आज अ, शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. त्यांचा जन्म सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव शिवाजी राजा हे होते. माझं एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
नमस्कार, माझे नाव नृत्य परमेश्वर उडके आहे. मी इयत्ता दुसरी वर्गात शिकतो. आज शिवाजी महाराज यांची जयंती आहे. शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद.
आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती करत आहोत. त्यांच्या वडिलाचे नाव शहाजी भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. दोन जय हिंद, जय भारत. नमस्कार, माझे नाव दुर्गा अशोक मेनगर आहे. आज आज एकोणीस आज एकोणीस फेब्रुवारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया शरद सोळंके आहे. मी यंदा दुसरी वर्गात शिकत आहे. आज सत्याची ढाल होती, निष्ठेची तलवार, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. एवढे बोलून माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, जय हिंद.
एकोणीस फेब्रुवारी, आज एकोणीस फेब्रुवारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण जय जयंती साजरा करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते व त्यांच्या वडिलांचे नाव शिवाजी संभाजी भोस घोस भोसले होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द. जय हिंद.